सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 18मध्ये भारतीय जनता पार्टीचा घर टू घर प्रचार जोरदार सुरू आहे. काय आहेत व्हिजन, कसा आहे नागरिकांचा आणि मतदारांचा पाठिंबा, जाणून घेऊयात आपल्या उमेदवारांकडून.
नमस्कार, मी बिस्मिल्ला अजित शेख, प्रभाग क्रमांक 18तून OBC महिला ब गटातून उभी आहे. आम्हाला इथं हनुमाननगरमध्ये फिरतोय, त्यांच्या गटरीच्या समस्या आहेत, रस्त्याच्या समस्या आहेत, पिण्याच्या पाण्याच्या समस्या आहेत, सांडपाण्याच्या समस्या आहेत, सगळ्या समस्या आहेत. त्यांनी सांगितल्यात तुम्हालाच मतदान करतो जनता पार्टीला, तुम्ही आम्हाला एवढे सगळे आमचे कामं करून द्या असं सांगितल्यात. एवढं सांगतो आणि भारतीय जनता पार्टी. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव गाथा रोहित जगदाळे आहे. प्रभाग क्रमांक 18मधून भारतीय जनता पार्टीकडून मला उमेदवारी मिळाली आहे. तरी आम्ही आता हनुमान नगर या परिसरामध्ये घर टू घर जाऊन लोकांची भेट घेत आहोत. तर येथील लोक आम्हाला खूप साऱ्या समस्या सांगत आहेत, कारण की 10 ते 12 वर्ष झालं इथं एकही नगरसेवक फिरकलेला नाही आहे आणि लोकांना इथं नगरसेवक कोण आहे याचीसुद्धा माहिती नाही आहे. त्यामुळे लोक आम्हाला खूप समस्या सांगतायत. एकेकांच्या घरी गटर नाही आहे, घराच्या आतमध्येपर्यंत पाणी आले, सांडपाण्याची खूप समस्या आहे, मच्छर खूप आहेत, लहान मुलांना खेळण्यासाठी बाग बगीचे नाही आहेत, नाना नानी पार्क नाही आहे. या सगळ्या समस्या लोकांनी आम्हाला सांगितल्या आहेत आणि लोकांनी आमच्याकडे अपेक्षा व्यक्त केली आहे की हे सगळं आम्ही करावं म्हणून. आणि लोक आम्हाला खूप छान प्रतिसाद देत आहेत आणि आम्ही 100% लोकांना हमी देत आहे की आम्ही ह्या सगळ्या गोष्टी करणार आहे आणि केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही आहे. त्यामुळं सगळ्यांनी भारतीय जनता पार्टीलाच मतदान करावं हे मी विनंती करते.
माझं नाव वैशाली राजू गवळी, हनुमान नगर. भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी मिळालेली आहे का आ क क गटातून मिळालेले आहे. तर ज्या आम्हाला खूप चांगला आहे इथं हनुमान नगर चांगला आहे, पोळमळा, शामराव नगर सगळीकडून चांगला मिळालेला आहे मला प्रसाद. त्यांचे काय गटारीचा प्रॉब्लेम, गटारी, रोड, परत पाणी यांच्या समस्या जास्त आहेत त्यांच्या, तर ती आम्ही पूर्ण करून देणार. आम्हाला चारही मतदान निवडून येणार असं आम्हाला असं वाटतं आहे आता तरी.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका 2026 निवडणूक प्रभाग क्रमांक 18 भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार अ गटातून सौ गाथाताई रोहित जगदाळे, ब गटातून बिस्मिला अजीजभाई शेख, क गटातून सौ वैशाली मामी राजूअण्णा गवळी आणि ड गटातून मी शैलेश विलासराव पवार. या प्रभागामध्ये आम्ही आता हनुमाननगर परिसरामध्ये फिरत आहे. प्रत्येक कुटुंबाने घरातल्या प्रत्येक सदस्यांनी आम्हाला जाहीर पाठिंबा दिला आहे आणि या प्रभागामध्ये गटारी नाही, ड्रेनेज नाही, सांडपाण्याची पर्यायी व्यवस्था नाही, रस्ते नाहीत. ह्या विद्यमान नगरसेवकांनी इकडं पूर्णपणे दुर्लक्षित केलेला भाग आहे. आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या माध्यमातून जेवढा विकास झाला, जेवढे रस्ते झाले, जेवढे गटारी झाले, तेवढंच काम या ठिकाणी दिसून येत आहे. हनुमान नगर परिसरातले गोरगरीब कष्टकरी लोक यांच्या संरक्षणासाठी आम्ही या ठिकाणी पोलीस चौकीचं उभारणी करणार आहोत. मी शैलेश पवार तीन लाडक्या बहिणींना घेऊन विद्यमानांच्या विरोधात ताकदीनं लढत आहे आणि लोक आम्हाला प्रतिसाद देत आहेत. ही लोकांची निवडणूक आहे, नागरिकांची निवडणूक आहे, बलाढ्य शक्ती विरोधात प्रत्येक गोरगरिबांची कष्टकऱ्यांची निवडणूक आहे. आमदार सुधीरदादा गाडगीळ आणि भारतीय जनता पार्टीनं हनुमान नगर विकास करण्यासाठी या ठिकाणी 25 कोटीचं नाट्यगृह उभा केलं आहे. त्यामुळे हनुमान नगरचा कायापालट नक्कीच होणार आहे, लवकरच होणार आहे. या ठिकाणी नागरिकांच्या मागणीनुसार, त्यांनी दिलेल्या निवेदनानुसार आम्ही गेली 10 वर्ष 15 वर्ष गल्लीतले दिशादर्शक बोर्डसुद्धा यांना बसवण्यात आले नाहीत. तेही आम्ही नगरसेवक नसताना भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून आम्ही या ठिकाणी सगळे बोर्ड दिशादर्शक बसवलेले आहेत. प्रत्येक गल्लीची दिशा दाखवण्यात आलेली आहे. त्याला सुद्धा या विद्यमान लोकांनी त्याला लाल कलर आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या नावाला पुसण्यात आलेला आहे. असं नाव पुसून आमदार सुधीरदादा गाडगीळ यांचं नाव पुसलं जाणार नाही, कारण सांगलीनंच त्यांना कार्यसम्राट आमदार म्हणून पदवी दिलेली आहे. आणि लवकरच या महानगरपालिकेमध्ये आम्ही चारीही प्रचंड मतानं निवडून येणार आहे, हा खात्रीपूर्वक सांगतो.